नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू हंगाम सुरू झाला असून हजारो टन बोंड वाया जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीकरता जिल्ह्यात काजू वायनरीला परवानगी द्यावी अशी मागणी फळ बागायतदार संघाच्या वतीनं शासनाकडे करण्यात आली आहे. दौंड तालुक्यात नवीन गव्हाची आवक सुरू झाली असून गव्हाची एकूण 622 क्विंटल आवक झाली आहे. तालुक्यात गव्हास प्रतवारीनुसार किमान 2500 रुपये तर कमाल 3500 प्रति क्विंटल असा दर मिळालाय. मागील आठवड्यात गव्हाची एकूण 495 क्विंटल आवक झाली होती व त्यास प्रतवारीनुसार किमान 2400 रुपये तर कमाल 3600 प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळाला होता. मतांसाठी लाडकी बहीण योजना राबवीत इतर सर्व योजनांचा निधी या योजनेकडे वळवण्यात आला. त्यामुळे राज्यातील विकासात्मक बहुतांश योजना प्रभावित झाल्या. इतकेच काय तर धान उत्पादकांना गेल्या 3 महिन्यांपासून चुकारे देण्यात शासन अपयशी ठरल्याचा आरोप काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी केलाय. मराठवाड्यातील 3 व खानदेशातील 2 जिल्हे मिळून 5 जिल्ह्यांतील 22 साखर कारखान्यांचे ऊस गाळप 69 लाख टनांवर पोहोचले. या ऊस गाळपातून सरासरी 7.73% साखर उताराने 54,01,340 क्विंटल साखरेचे उत्पादन झाल्याची माहिती साखर विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या पावसामुळे लिंबू बहराला फटका बसलाय. त्यानंतर धुक्यामुळे काही बहर गळल्याने यंदा बागांमध्ये झाडांवर लिंबांची संख्या अत्यंत कमी आहे. बहर फुटला नसल्यानं बाजारात कमी आवक होत आहे. परिणामी यंदा फेब्रुवारी महिन्यातच लिंबाचा दर 5000 रुपयांपर्यंत गेलाय. येत्या काळात यात आणखी मोठ्या वाढीचा कल दिसून येत असल्याचे शेतकरी व खरेदीदारही सांगत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुख्य यार्डात सुमारे 4 वर्षापूर्वी सुरू झालेली रेशीम कोष खरेदी बाजारपेठ मराठवाड्यातील कोष खरेदीचे केंद्र बनू पाहत आहे. विविध भागांतून या बाजारपेठेत रेशीम कोष विक्रीसाठी आणण्याचा शेतकऱ्यांचा कल वाढलाय. रेशीम कोष खरेदी सुरू झाल्यापासून बुधवारपर्यंत या बाजारपेठेतील उलाढाल 100 कोटींवर पोहोचली आहे. शासकीय तूर खरेदीचे आदेश निघाले असले तरी प्रत्यक्षात मुहूर्त मात्र गवसलेला नाही. हमीदाराच्या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी नोंदणी केली असली तरी त्याच्यावर खासगी बाजारपेठेत तूर विकण्याची वेळ आली आहे. अमरावती बाजार समितीत गेल्या 1.5 महिन्यात 1,30,000 क्विंटल तुरीची आवक झाली आहे. रासायनिक खताचा वापर कमी करण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. यंदा चांगल्या पावसामुळे सुगी वाढल्यानं गेल्या 3 वर्षांच्या तुलनेत राज्यातील 28 जिल्ह्यांत 1,36,000 टन युरिया खताचा वापर झालाय. 28 जिल्ह्यांपैकी 10 जिल्ह्यांत गेल्या वर्षीपेक्षा दुपटीनं वापर झालाय. अकोला, कोल्हापूर, नांदेड, सांगली, ठाणे व वाशिम या 6 जिल्ह्यांत मात्र युरिया खताचा वापर कमीच आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.